आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. कोकणातून फणसरोपे आणून ती जतसारख्या दुष्काळी पट्ट्यात रुजवणारे वृक्षमित्र चंद्रकांत उर्फ पापा विठ्ठल कुंभार. फणसाची एकूण झाडे 5, 5 झाडांवरील एकूण फणस फळ 200 ते 250. पापा कुंभार यांचे वडील कैलासवासी विठ्ठल सत्याप्पा कुंभार हे सार्वजनिक बांधकाम कोकण विभागात होते, तेव्हा त्यांनी कापा या जातीची फणसाची डझनभर झाडे आणली होती. त्या झाडांना ऐन पाणीटंचाई कालावधीत खांद्यावरून पाणी आणून ते पाणी झाडांना घालून ही झाडे जगवली आहेत. कुंभार यांची जत शहरालगत 15 ते 20 एकर बागायत शेतजमीन असून या जमिनीच्या बांधावर कुंभार यांनी 400 ते 500 कडुलिंबाची झाडे लावून ती वाढवली आहेत. सध्या ही सर्व झाडे 20 वर्षाची आहेत. कुंभार यांच्या मळ्यात गावठी आंब्याची 15 झाडे असून त्यामध्ये क्रॉस हापूस, खोबरा, लोणच्याचे असे विविध आंब्याचे प्रकार आहेत. कुंभार यांनी 200 केशर आंब्याचीही लागवण केली असून ही आंब्याची बाग लावून 6-7 वर्ष होऊन गेली आहेत. कुंभार यांच्या शेतात 10 ते 20 निलगिरीची झाडे, एक जांभळीचे झाड, बेलाची झाडे अशी वृक्षसंपदा बहरलेली आहे. श्री चंद्रकांत कुंभार यांना त्यांची पत्नी माजी नगरसेविका सौ शारदा कुंभार, मुलगा अभियंता श्री पवन कुंभार व भाऊ बँक अधिकारी श्री संतोष उर्फ बाळासाहेब कुंभार हे सहकार्य करत आहेत. श्री चंद्रकांत कुंभार यांना त्यांच्या वृक्षप्रेमामुळे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई जत शाखेच्या वतीने आदर्श वृक्षमित्र पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.